प्रोत्साहन देणारी, आत्मविकास करणारी आणि मानसशास्त्रावरील पुस्तके सर्वच वाचतात. काही अनेक पुस्तके वाचतात आणि यामध्ये मी पण होतो. पण जेव्हा समजले की वाचन आणि कृतीत फरक आहे, वाचन ही एक थेअरी आहे तर कृती हे प्रॅक्टिकल आहे. अशी अनेक लोक भेटली जी पुस्तके न वाचता सुद्धा ज्ञानी आहेत व आत्मविकास केला आहे. त्यामुळे असे समजू नका की सर्वच पुस्तकाने मिळेल म्हणून. आयुष्यात सर्व मार्ग मोकळे आहे. आयुष्य हे स्वतः एक पुस्तक आहे. फक्त आपल्याला भूतकाळाचे पान वाचता येते, वर्तमान काळाचे पान आता लिहिणे चालू असते व भविष्यकाळाचे पान हे पूर्ण कोरे असते. ज्या समजूतदार व्यक्ती मिळाल्या त्या सर्वांनी आयुष्यात अनुभव घेतले होते, त्यामुळे ते समजूतदार झाले, ना की पुस्तक वाचून. आयुष्य एकदाच शिकवते पण ते कायमस्वरूपी. याचा अर्थ असा नाही की पुस्तके वाचायची नाही म्हणून. इतके टोकाचे विचार नको. प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीने आयुष्य जगत असते. मला पुस्तकांचा फायदा झाला, पण खरा फायदा तेव्हा झाला जेव्हा पुस्तके वाचणे सोडले व प्रत्यक्षात कृती करायला लागलो. इथे पुस्तकांचा दोष नाही आणि नाही तुमचे काही चुकले, फक्त मार्गदर्शनाची गरज आहे, ते मी इथे देत आहे. समजा तुम्ही अ ब क पुस्तक वाचत आहात. समजा की तीन दिवस, सात दिवस किंवा एक महिन्यात तुम्ही पुस्तक वाचून संपवले. समजा तेच पुस्तक परत परत वाचले आणि तीन महिन्यात वाचून संपवले. आता इथून पुढे तुमच्याकडे चार मार्ग आहेत. एक, दुसरे पुस्तक घेऊन येणे. दोन, ते पुस्तक कृतीत उतरवणे. यामध्ये कमीत कमी तीन महिने ते जास्तीत जास्त दोन वर्षांचा कालावधी जातो. तीन, सामूहिक किंवा वैयक्तिक कोर्सेस करणे. इथे तीन महिने ते दोन वर्षांचा कालावधी अजून कमी होतो. चार, सल्ला मार्गदर्शन घेणे. इथे देखील कालावधी कमी होतो. मी वाचलेली काही पुस्तके अशी आहेत जी पी एच डी पदवीधारकांनी लिहिलेली होती. त्यामध्ये जे शेअर केले गेले ती त्या लोकांची जीवनशैली होती. म्हणजे विचार करा, लोकांचे दहा, वीस, तीस वर्षांचे अनुभव व शास्त्रज्ञांची मेहनत, त्यामधून हे एक पुस्तक लिहिले गेले होते. म्हणजे तुम्ही ते पुस्तक तीन दिवसात संपवा किंवा तीन वर्षात. इथे महत्त्वाचे एक आहे की पुस्तकांमध्ये दोन शास्त्रज्ञ, पाच प्रयोगासाठी निवडलेली लोक, मागील फॉलो केलेले रेफरन्स. चला इथे एकच रेफरन्स पकडू. अशा सरासरी लोकांचे आयुष्य आपण साठ वर्षे पकडू, म्हणजे आठ लोकांचे आयुष्य लागलेले होते. साठ गुणिले आठ बरोबर चारशे ऐंशी वर्षांची मेहनत त्यामध्ये दडलेली आहे.
ही वरील आयुष्याची आकडेवारी यासाठी देण्यात आली आहे कारण तुम्हाला समजले पाहिजे की ते पुस्तक किती अमूल्य किमतीचे आहे व त्याचा तुमच्या आयुष्यात वापर केल्यास किती फायदा होऊ शकतो ते. पुस्तक आणि अनुभव यांची तुलना करू नका, कारण अनुभव हे जास्त महत्त्वाचे आहे. अनुभव वाचणे आणि अनुभव मिळवणे यामध्ये फरक आहे. अपयशी होऊन यशस्वी झालेल्या लोकांची पुस्तके वाचणे व स्वतः जेव्हा तुम्ही अपयशातून जात असता तेव्हा अनुभवणे यामध्ये फरक आहे. कुठलेही एक पुस्तक वाचा, मग ते कृतीत उतरवा, मग बघा किती फायदा होतो ते. फक्त पुस्तके वाचणे महत्त्वाचे नाही, तर तुमचे जगणे देखील असे असले पाहिजे जिथे लोक पुस्तके लिहितील. धन्यवाद. अश्विनी कुमार.